पंतप्रधान मोदींकडे डिग्री नाही पण देशाच्या सर्वोच्च पदावर, त्या खालोखाल अमित शहा, संजय राऊत यांचा निशाणा. उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी परत एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डिग्रीवरून पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्यावर निशाणा साधलेला आहे. नरेंद्र मोदी यांच्याकडे कुठलीही डिग्री नसताना ते देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेले आहेत, तर त्यांच्या खालोखाल अमित शहा यांच्याकडे सुद्धा डिग्री नसताना ते दुसऱ्या स्थानी देशाचे गृहमंत्री म्हणून विराजमान आहेत. डिग्री नसताना रोजगार मिळणारा व्यवसाय म्हणजे राजकारण, असंही खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने संजय राऊत हे सध्या विदर्भ दौऱ्यावर आहेत. दक्षिण नागपूर मतदारसंघात स्थानिक नेते प्रमोद मानमोडे यांच्यातर्फे रोजगार मेळाव्याचं आज आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना संजय राऊत यांनी पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्यावर निशाणा साधत खिल्ली उडवली. पंतप्रधान नरेंद्र मोदींना वाटत होते की ते अजिंक्य आहेत, विष्णूचा ते 13वे अवतार आहेत आणि अशी आविर्भावात ते जगत होते. तसेच रशियाच्या पुतीनप्रमाणे त्यांना सत्ता हातात ठेवायची होती. मात्र विदर्भ आणि महाराष्ट्राच्या जनतेनं मोदींचा पराभव केला. लोकसभा निवडणुकीत नागपूरच्या लोकांनी वैयक्तिक प्रेमापोटी नितीन गडकरी यांना निवडून आणलंय, मात्र आता ते देखील थोडक्यात बचावले आहेत. आज देशात वरपासून खालपर्यंत चोरांचं राज्य आहे. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर हे चित्र काहीसं बदललेलं असून विधानसभेच्या निवडणुकीत देखील हे संपूर्ण चित्र पलटणार असा विश्वास संजय राऊत यांनी बोलताना व्यक्त केला आहे.
टाइम्सचा सर्वे झाला, त्यामध्ये कुठल्याच पक्षाला स्पष्ट बहुमत नसताना दिसत आहेत. भाजपला 95 ते 105 जागा आणि ठाकरे गटाला 26 ते 31 जागा दाखवत आहेत सर्वे.
महाराष्ट्र
महाराष्ट्र विधानसभेच्या जागा.
अच्छा, कोणाचा सर्वे आहे हा?
टाइम्सचा.
टाइम्स म्हणजे काय, वरून ब्रह्मदेवाचा सर्वे आहे. याच लोकांनी सर्वे दिला होता ना की मोदींना 350 जागा मिळतील. हेच ते लोक आहेत की 350 भारतीय जनता पक्ष लोकसभेला, महाराष्ट्रामध्ये 40 हे सगळे भाजप मिळून, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आम्ही 175 ते 180 जागा 100% जिंकतोय. या सर्वेवरती विश्वास ठेवू नका. हे सर्वे जे आहेत, हे जे सर्वे येत आहेत, हे लोकांना गुमराह करण्याचा प्रकार असतो. हे त्यांचं काम सुरू झालं याचा अर्थ महाराष्ट्रातले सत्ताधारी पराभूत होत आहेत.
हे विधानसभा निवडणुका नोव्हेंबर मध्ये लागण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी काल संकेत दिले बोलता बोलता.
मुख्यमंत्री कोण संकेत देणार? हे निवडणूक आयोगाने सांगायला पाहिजे. हे निवडणूक आयोगाला खोके दिले काय? निवडणूक आयोगाला खोके दिले का? खरं म्हणजे वन नेशन वन इलेक्शन हा नारा आहे मोदी.
हरियाणा, झारखंड, महाराष्ट्र, जम्मू काश्मीर या चार राज्यांच्या निवडणुका एकत्रच व्हायला पाहिजे होत्या, त्यांनी घेतल्या नाही. महाराष्ट्र, झारखंड त्यांनी दूर ठेवलं, कारण त्यांना झारखंडमध्ये गडबड करायची निवडणुकीपूर्वी. सोरेन यांना हटवायचे प्रयत्न सुरू आहेत, त्यांचा पक्ष फोडून महाराष्ट्रात त्यांना सरकारची जी तिजोरी आहे ती रिकामी करायची मतांसाठी, म्हणून या दोन राज्यांच्या निवडणुका त्यांनी पुढे ढकललेल्या आहेत. त्या बघू आता काय कसं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.